हा कवड्यांचा खेळ केलेला आहे की संख्या तयार करण्यासाठी कवड्यांचा हा उपयोग होतो. या कवड्यासाठी मी जी पिस्त्याची टरफल असतात ती साठवून ठेवलेली होती आणि त्या पिस्त्याच्या टरफलांना या ठिकाणी कलर केलेला आहे. त्याच्यामध्ये पांढरा कलर दिलेला आहे, त्याचबरोबर जांभळा कलर दिलेला आहे, निळा कलर दिलेला आहे, लाल कलर दिलेला आहे आणि पिवळा कलर दिलेला आहे. पांढरा कलर हा एककसाठी आहे, जांभळा कलर हा दशकसाठी आहे, निळा कलर शतकसाठी आहे आणि लाल कलर हजारसाठी आणि पिवळा कलर हा दश हजारासाठी ठेवलेला आहे. तर विद्यार्थ्यांना आपण काय करू सांगू शकतो की त्यातल्या तुम्ही काय करा, टरफलं घ्या म्हणजे कवड्या घ्या आणि अशा त्या गोलामध्ये टाका. टाकल्याबरोबर या ठिकाणी काय झाले, 1, 2, 3, 4 पांढरे 4 रंग आलेले आहेत. म्हणजे इथं संख्या काय झाली आपली, 4 तयार संख्या झालेली आहे. हे विद्यार्थी या ठिकाणी लिहू शकतात. परत हे पुसू शकतं. परत विद्यार्थ्यांना सांगायचं की कवड्या घ्या आणि परत गोलामध्ये टाका. आता टाकल्याबरोबर या ठिकाणी एकच पांढरी आलेली आहे, म्हणजे एक एकक झालं आणि 3 या ठिकाणी जांभळे आलेले आहेत, म्हणजे 3 दशक आणि 1 एकक झालं. विद्यार्थ्यांना लिहायला सांगायचं 3 दशक आणि 1 एकक म्हणजे झाली संख्या 31. अशा प्रकारे आपण शतकाचं घेऊ शकतो, हजारचं घेऊ शकतो आणि दश हजारचं सुद्धा आपण मनोरंजक पद्धतीनं संख्यांचं वाचन लेखन घेऊ शकतो. त्याचबरोबर याच्यातूनच आपण समिषम संख्या सांगा किंवा चढता उतरता क्रम तयार करा हे घटक सुद्धा आपण विद्यार्थ्यांच्याकडून करून घेऊ शकतो.